नमस्कार मित्रांनो, लेखन ही अशी एक प्रक्रिया आहे, जितकं तुम्ही लिहित जाल तेवढा सराव तुमचा चांगला होईल आणि तुमचं लेखनही सुधारत जाईल. तर तुम्ही लिहित असाल आणि तुम्हाला वेगवेगळ्या दिवाळी अंकासाठी साहित्य पाठवायचे असेल तर या चॅनलवर आपण अशा अनेक प्रकारचे व्हिडिओ आधीही पब्लिश केले आहेत आणि इथून पुढेही पब्लिश करणार आहोत. तर आजही मी असाच एक व्हिडिओ आणला आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला दिवाळी अंकासाठी साहित्य पाठवायचे आहे, काय पाठवायचे, कसे पाठवायचे, शब्दमर्यादा काय आणि कधीपर्यंत पाठवायचे याची सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मी देणारच आहे. पण याशिवाय मी Whatsapp चॅनलला तुम्हाला जॉईन करण्याचे आवाहनही करते. ही चॅनलची लिंक माझी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्हाला जस्ट लिंक क्लिक करून फॉलो करायचा आहे. जर काही अडचण येत असेल तर मला जरूर विचारा कमेंटमध्ये. तर या चॅनलवर काय असतं तर अनेक प्रकारचे म्हणजे माझे इथले जे व्हिडिओ आहेत त्याची माहिती असते, याशिवाय अनेक अपडेट असतं ज्याचा मला प्रत्येक गोष्टीचा व्हिडिओ करणे शक्य नाही, तर मी त्या चॅनलवर लगेचच शेअर करते. म्हणजे समजा काही रिक्वायरमेंट असतील किंवा काही लेखन कसे सुधारावे याच्यासाठी काही टिप्स असतील आणि बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी मी त्याच्यावर शेअर करत असते, तर तुम्हाला सहज ॲक्सेस Whatsappवर मिळू शकतो. त्याशिवाय अशा जेव्हा दिवाळी अंकासाठी आवाहन असते त्याचा ईमेल ॲड्रेस किंवा पत्ता तो त्याच्यावर शेअर केला जातो, जो तुम्ही कॉपी लगेच कराल आणि पेस्ट कराल, कारण खूप जण तुम्ही मोबाईलमधनंच साहित्य पाठवत असणार याची मला माहिती आहे आणि युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमधनं तसं कॉपी करणं थोडंसं अवघड जातं, त्यामुळे ती सोय केली आहे. तर Whatsapp channel जरूर जॉईन करा. दिवाळी अंक कुठला आहे याची माहिती सांगते. तर हा दिवाळी अंक आहे संस्कृती दिवाळी अंक 2024. या वर्षी त्यांचा रौप्य महोत्सवी वर्ष आहे, तर त्याच्यासाठी त्या दिवाळी अंकासाठी त्यांनी कथा स्पर्धा आयोजित केली आहे. आता कथा कशी लिहायची किंवा कथा कशी लिहितात याचा ऑलरेडी आपण इथे व्हिडिओ पब्लिश केला आहे, हा जरूर बघा. हा व्हिडिओ संपल्यावर तो बघा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक असेलच, त्याच्यामुळे तुम्हाला मदत होईल कथा लेखन छान करण्यासाठी. तर या कथा दिवाळी अंकासाठी राज्यभरातील कथा लेखकांना कथा पाठवण्याचे आवाहन केले आहे आणि त्याची काही नियम आहेत, ते नियमही नीट समजून घ्या, स्किप करू नका, त्यामुळे तुम्हाला काही शंका राहणार नाही. तर ही कथा किती, ही कथा 1,500 ते 2,000 शब्दांपर्यंत त्यांनी शब्दमर्यादा सांगितला आहे. थोडक्यात 1,500 शब्दाच्या आतली किंवा 2,000 शब्दाच्या आतली कथा तुम्ही सहजच त्याच्यावर करू शकता. तुम्हाला शब्द कसे मोजायचे माहिती नसतील तर आपला गुगल डॉक्सचा व्हिडिओ बघा. म्हणजे तुम्ही जर गुगल डॉक्सवर लिहित असाल तर सहज तिथे एक मेनू असतो, त्या मेनूवर जाऊन क्लिक करायचा आणि वर्ड काउंट तुम्हाला सहज तिथे कळतो. म्हणजे जशी तुम्ही कथा लिहित जाता तसे तो वर्ड काउंट पण वाढत जातो. म्हणजे मी स्वतः तो यूज करते त्यामुळे तुम्हाला सांगते, तर तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, त्याच्यात कसं करायचं तेही सांगितलंय. तर कथा 1,500 ते 2,000 शब्दांची हवी, कथा मराठी भाषेतच हवी. तिसरं म्हणजे कथा अनुवादित नसावी. नंतर कथा पूर्व प्रकाशित नसावी, म्हणजे तुम्ही आधी कुठे मासिक, न्यूजपेपर किंवा कुठल्याही ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर पब्लिश केली असेल तर नसावी. तुम्ही स्वतःसाठी लिहून ठेवली असेल तर चालेल, तुम्ही पाठवू शकता. त्याच्यानंतर कथा पाठवण्याची अंतिम तारीख 30 ऑगस्ट 2024 आहे. त्यांची बक्षिसं कशी आहेत, तर पहिले 3 क्रमांक प्लस 3 उत्तेजनार्थ बक्षिसं अशी 6 क्रमांक ते निवडणार आहेत आणि त्यांचे निवडलेल्या कथा ह्या दिवाळी अंकात प्रकाशित होऊ शकणार आहेत. आता हे परीक्षकांचा अंतिम निर्णय असणार आहे आणि त्यांनी कथा पाठवण्यासाठी पत्ताही दिला आहे आणि ईमेल ID ही दिला आहे. या दोन्ही गोष्टी डिस्क्रिप्शन मध्ये मिळतील, प्लस आपला Whatsapp चॅनलला तर असणारच आहे.
तर तुम्ही.
कथा हाताने लिहून पाठवत असाल तर कागदाच्या एका बाजूला लिहा, छान अक्षर लिहा, त्याच्यामध्ये तुमचं नाव, तुमचं गाव आणि तुमचा मोबाईल नंबर नक्की पाठवा, म्हणजे तुम्हाला त्यांना कळवण्यासाठी सोपं जाईल. तर ते जरूर करा. ईमेल ID वर पाठवताना पण कथा तुम्ही अटॅच करून पाठवणार असाल तर वर्ड फॉर्मॅटमध्ये पाठवा, PDF मध्ये पाठवा, त्याच्यात तुमचं नाव, गाव आणि पत्ता, मोबाईल लिहायचं विसरू नका, म्हणजे तुम्हाला कळवायला ते सोपे जाईल. तर पुण्यात असाल तर तुम्ही सहज तिथे जाऊन भेट देऊ शकता. आप्पा बळवंत चौकात त्यांचं ऑफिस आहे संस्कृती प्रकाशनचं, तिथे भेट देऊ शकता. नसेल तर तुम्ही ईमेलनी पाठवा, ईमेल पण दिलाच आहे sanskrutiprakashan@yahoo.com. आणि तिसरी गोष्ट की तुम्ही कुरिअर किंवा पोस्टाने पाठवू शकता, त्याच्यासाठी मोबाईल नंबर पण लागतो, तो मोबाईल नंबर पण मी देणार आहे, म्हणजे तुम्हाला सोपं जाईल. तर याशिवाय काय तुम्हाला शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. कुठल्याही व्हिडिओ तुम्ही पाहत असाल तर त्या व्हिडिओ खालीच कमेंट करा, मग मला सोपं जाईल समजायला. आणि अशीच माहिती आवडत असेल तर लाईक जरूर करा. सो जरूर पाठवा आणि ते तुम्हाला कळवतील. त्यांनी अंतिम म्हणजे त्यांचा जो निकाल कधी आहे हे सांगितलेलं नाही, तर समजा मला कळाला तर मी नक्कीच कळवेल. तुमच्यापैकी कोणाला कळाला आणि नंबर आला तुमचा तर मलाही जरूर कळवा, मला नक्कीच आनंद होईल. सो धन्यवाद आणि ऑल the best.